नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक दहा हजार आठशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे बहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल आवक बारा हजार क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक सहा हजार एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक दहा हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. बारामती कापूस मध्यम स्टेपल आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक सतराशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. कोपर्णा कापूस लोकल आवक एकोणीस हजार एकशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. नेरपरसपंत कापूस लोकल आवक सव्वीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. महागाव कापूस लोकल आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक नऊशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सत्तर रुपये क्विंटल. अकोला पुरगाव मंजूर कापूस लोकल आवक चार हजार चारशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे आठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल आवक चार हजार एकशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे तेहतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. घाटंजी कापूस एल आर ए मध्यम स्टेपल आवक सातशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक तीन हजार सहा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे बहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. राळेगाव कापूस लोकल आवक आठ हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल आवक त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक चार हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. नंदुरबार कापूस लोकल आवक नऊशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे तीस रुपये क्विंटल. अमरावती कापूस लोकल आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. तरी होते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.